Ajit Anantrao Pawar 22 जुलै 1959 ते 28 जानेवारी 2026 अशी कारकीर्द. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक राजकारणी. 2 जुलै 2023 पासून आपल्या आत्ताच्या आजच्या मृत्यूपर्यंत ते उपमुख्यमंत्री म्हणून काम करत होते. 2022-23 या काळात त्यांनी महाराष्ट्र विधानसभेत विरोधी पक्षनेते म्हणून काम केले. बारामती लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून काम केले. महाराष्ट्र राज्याचे आठवे उपमुख्यमंत्री, ज्यांचा जन्म 22 जुलै 1959 मध्ये देवळाली, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगरमध्ये झाला. 12वी BCom पर्यंत त्यांचे शिक्षण असून राजकारण हा पेशा. त्यांनी 1991 पासून बारामती विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचे ते पुतणे. सर्वाधिक वेळा राज्याचे उपमुख्यमंत्री राहिले असून ते 5 वेळा या पदावर होते. 2019 मध्ये भारतीय जनता पक्षाचे DevendraFadnavis यांच्यासोबत उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली. त्यांनी दावा केला की त्यांना राष्ट्रवादीच्या बहुसंख्य आमदारांचा पाठिंबा आहे, परंतु 3 दिवसात दोघांनी राजीनामा दिला. 2023 मध्ये त्यांनी त्यांचे काका शरद पवार यांना सोडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि राष्ट्रवादीमध्ये अभूतपूर्व फूट पडली. अजित पवार यांनी सुद्धा राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदावर हक्क सांगितला. पक्षाचे नाव आणि निवडणूक चिन्ह स्वतःकडे ठेवण्याची इच्छा व्यक्त केली. महाराष्ट्रात या ना त्या कारणाने नेहमीच चर्चेत असलेल्या काही मोजक्याच नेत्यांपैकी एक म्हणजे अजित दादा पवार. त्यांच्यावर प्रसिद्धी माध्यमातून व विरोधकांकडून नेहमीच कडाडून टीका व्हायची. अजित पवार यांनी पिंपरी चिंचवड शहरात भरपूर विकास कामं केली, शहराचा कायापालट केला. मूळ गाव पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील काटेवाडी, मात्र त्यांचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा या त्यांच्या आजोळच्या गावी झाला.
अजित पवार यांनी 1982 साली राजकारणात प्रवेश केला. त्याच वर्षी सहकारी साखर कारखान्या संचालक मंडळावर त्यांची निवड झाली. पुणे जिल्ह्यातील सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी 1991 साली त्यांची निवड झाली आणि 16 वर्ष ते त्या पदावर होते. 1991 साली पहिल्यांदा अजित पवार बारामतीमधून लोकसभेवर निवडून गेले. महाराष्ट्राच्या विलासराव देशमुख सरकारमध्ये त्यांना बढती देऊन कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आले. ऑक्टोबर 1999 ते डिसेंबर 2003 पर्यंत जलसिंचन खाते त्यांच्याकडे होते. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील आर्थिक घोटाळ्याला ते जबाबदार असल्याचा त्यांच्यावर संशय होता. बारामतीत होणाऱ्या आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या प्रचारासाठी अजित पवार यांच्या चार जाहीर सभांचे आयोजन करण्यात आले होते. या सभांसाठी 28 जानेवारी 2026 रोजी मुंबईहून बारामतीकडे VTSSK क्रमांकाच्या LJ 45 प्रकारच्या चार्टर विमानाने ते प्रवास करत असताना बारामती विमानतळावर लँडिंगच्या वेळी हा अपघात घडला. रनवेच्या जवळ उतरत असतानाच विमान कोसळले आणि खाली पडताच त्याला आग लागली. हा अपघात सकाळी सुमारे 8 वाजून 48 मिनिटांनी झाला. या अपघातात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला.